मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्री छगन भुजबळ आज येवला जिल्ह्याच्या दौऱ्यावर. कार्यकर्त्यांकडून संपूर्ण कार्यालयावर आकर्षक रोषणाई. धुळ्यातील विश्रामगृहात सापडली कोट्यवधींची रक्कम. अर्जुन खोतकरांच्या पीएनं रक्कम जमा केल्याचा माजी आमदार अनिल गोटेंचा आरोप. धुळे पोलिसांकडून प्रकरणाची चौकशी सुरू. वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाणकडे असल्याचा कुटुंबियांचा दावा. निलेश चव्हाण शशांक हगवणे याचा मित्र आणि बिझनेस पार्टनर. राज्य सरकारकडनं शेतकऱ्यांसाठी महाविस्तार ए I app तयार, तर सिव्हिल मागण्यांवरती कारवाई होणार. खरीप हंगामातील बैठकीत मुख्यमंत्र्यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. विदर्भात आज पावसाचा येलो अलर्ट. उन्हाळी पिकं, फळं आणि भाज्यांना पावसाचा फटका. जुन्या इमारती आणि झाडांची पडझड. राज्यातील कोरोना रुग्णसंख्येत आणखी वाढ. गेल्या चोवीस तासात सव्वीस रुग्ण वाढले. सर्वाधिक पंचवीस रुग्ण मुंबईतील. पाकिस्तानसाठी हेरगिरी करणाऱ्या ज्योती मल्होत्राच्या मुंबई भेटीचीही चौकशी सुरू. ज्योती चार वेळा मुंबईत येऊन अनेक परिसरातील फोटो आणि व्हिडिओ काढल्याची माहिती. भारताचा पाकिस्तानला आणखी एक झटका. पाकिस्तानच्या अधिकाऱ्याला चोवीस तासात भारत सोडण्याचे आदेश.